लोकशाहीची सद्यस्थिती, भारतातील लोकशाही व्यवस्थेचं स्वरूप आणि सद्यस्थिती या विषयावरचं आयएएस महेश झगडे साहेब यांचं अप्रतिम व्याख्यान भाग दोन. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. लोकशाहीची सद्यस्थिती या विषयावरचं हे भाषण.
फक्त पाच पॉईंट सहा टक्केच लोकसंख्या जगाची ही पूर्ण लोकशाहीत आहे. देश पंचवीस टक्के आहे. म्हणजे आपण म्हणतो की लोकशाही वाढली, विस्तारली, पण पाच पॉईंट सहा टक्केच लोक फक्त पूर्ण लोकशाहीत असेल, त्या ग्रहाला आपण चांगला लोकशाहीवादी ग्रह म्हणायचं का? मग हे खरं म्हणजे की पंच्याण्णव टक्के लोक खरं म्हणजे वरती पाहिजेत आणि पाच सहा टक्के ठीक आहे तुमच्या खालच्या ह्याच्यामध्ये गेले पाहिजेत. हे चित्र असं का, हा प्रश्न का पडत नाही? जर Norway, Netherland, Switzerland, Sweden, Finland, Australia, Taiwan, Taiwan सुद्धा जो अमेरिकेपासून फुटून गेला कारण त्यांना कम्युनिझम आवडत नव्हतं चीनपासून, तो वरती गेला, तो सुद्धा आता पूर्ण लोकशाहीमध्ये आहे. इंग्लंड लोकशाहीमध्ये आहे, जिथे इंग्लंड पण लोक पूर्ण लोकशाहीमध्ये आहे. त्यामुळे आपण तिथे जाऊ शकतो. असे काही बाकीचे राहिलेले लोक म्हणजे पाच पॉईंट सहा टक्के जी लोकसंख्या आहे ती मला वाटतं की विस्तारित होऊन ही लोकशाही ही लोकसंख्या जी वाढल्या वाढली वाढली गेली पाहिजे. दोषपूर्ण ह्याच्यामध्ये हा एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये सेहेचाळीस देश आहेत आणि अडतीस टक्के लोकसंख्या आहे दोषपूर्ण ह्याच्यामध्ये अडतीस टक्के. आणि ह्या अडतीस टक्क्यामध्ये अठ्ठावीस क्रमांकावरती अमेरिका आहे आणि एक्केचाळीस क्रमांकावरती भारत आहे. वाजवा टाळ्या.
आपण झिरो ते दोन मध्ये आहोत.
हा
झिरो ते दोन मध्ये आहोत आपण.
नाही नाही <laughs> हे मला वाटतं की ही जी अडतीस टक्के लोकसंख्या आहे दोषपूर्णमध्ये, हे काही पृथ्वी या ग्रहाला फार वाईट वाटत असेल. ती म्हणत असेल काय आम्ही इतके पृथ्वीला तुम्हाला माहिती आहे की आता चारशे जवळजवळ चारशे तीस कोटी वर्ष झाले जन्माला येऊन, चारशे वीस ते चारशे तीस कोटी वर्ष झाले. एवढं वय होऊन सुद्धा पृथ्वीचं फक्त पाच पॉईंट सहा टक्के लोक लोकशाहीमध्ये आहेत, अडतीस टक्के लोक तुमचे त्या ह्याच्यामध्ये आहेत दोषपूर्ण लोकशाहीमध्ये. तिसरी गोष्ट अशी आहे की हायब्रिड लोकशाही, छत्तीस टक्के देश आणि पंधरा टक्के लोकसंख्या हायब्रिड आहे, म्हणजे इकडे ना तिकडे असं ते आहे.
सगळ्यात वरी काळजी, आणि मी त्या ह्या विषयाला काय इतकं हे करतो आणि सगळीकडे फिरतो ह्या विषयावरती कधी कधी बोलवत, विशेषतः तरुणांशी, ती याच्यासाठी की वर्ल्ड वॉर नंतर आपण खूप विकसित झालो, आपण खूप काही केलं आहे, चंद्रावरती गेलो, आता मंगळावरती जाणार आहोत आणि अमुक करणार आहोत आणि तमुक करणार आहोत, पण आपल्याकडे साठ टक्के देश अजूनही हुकुमशाहीमध्ये आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आता हुकुमशाही मी एक जनरल टर्म वापरतो, तर कम्युनिझम असेल, अमुक असेल, तमुक असेल, हे असेल, नॉर्थ कोरियाचं असेल, हे सगळं असेल, हे आहे. पण साठ टक्के लोकांनी लोकसंख्या किती आहे? एकोणचाळीस टक्के, म्हणजे सगळ्यात जास्त लोकसंख्या ही आजही हुकुमशाही सारख्या व्यवस्थेमध्ये आहे. काय करायचं या जगाचं, काय करायचं? मला वाटतं की आपण एक खूप प्रगल प्रगत अशी संस्कृती आहे. आपण भारत, आपण सगळ्यांना सांगतो की आम्ही खूप प्रगत आहोत. आणि राल्फ वॉल्डो एमर्सन नावाचा एक अमेरिकन तत्ववेत्ता होता, त्याने सांगितलं की Indians had reached summit of thought five thousand years ago. पाच हजार वर्षापूर्वी संपूर्ण जगामध्ये भारतीय माणूस अतिशय बुद्धिमान होता, सर्वात जास्त बुद्धिमान होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग ह्या बुद्धिमान माणसाने हे जगाचं आपलं पितृत्व घेऊन हे बदलावं ना, बदलावं का नाही बदलत? एक तर तो खोटा बोलतोय किंवा आपण तसे ते आपण तसे नाही आहे, काहीतरी चुकतंय कुठेतरी. मला वाटतं की जगाचं नेतृत्व जर घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं पाहिजे की साठ टक्के देश जे आजही हुकुमशाहीमध्ये खितपत पडलेले आहेत त्या देशांचा मध्ये जे एकोणचाळीस टक्के जगाची लोकसंख्या राहते त्यांना कुठेतरी वरती घेऊन पूर्ण लोकशाहीकडे घेऊन जाण्याचं काम आपलं आहे. त्यांचं जाऊ द्या, आपल्याला दोषपूर्णपासून वरती राहायला काय हरकत आहे? काय हरकत आहे? हा, आता ते काय करायचं हे तुम्ही सामूहिकरित्या ठरवायचं आहे. <laughs> मी तुम्हाला फक्त एक पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी म्हणून हे सगळं सांगतोय. मी एक पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी आहे, मी तुमच्यापुढे आणतोय की काय आहे आपली ही जी बॉडी आहे ती काय आहे. आपण फार चांगलं पिक्चर वर्णन करतो सध्या की आम्ही चांगला शर्ट घातला आहे, त्याच्यावरती हा वेस्टकोट घातलेला आहे, हे आहे, सगळं व्यवस्थित केस ट्रिम केलेले आहेत, मी स्मार्ट दिसतो. पण माझी बॉडी आतून पूर्ण कॅन्सरसच जर असेल तर त्याला काही अर्थ आहे का त्या स्मार्टनेसला? म्हणजे लोकशाहीचं आपण सांगायचं की छान लोकशाही आहे, अरे पण आत काय आहे हे कधी विचार करणार आहात की नाही? आणि जर विचार करणार नसू तर हे आपलं दुर्दैव नसून आपल्या पुढच्या पिढ्यांचं दुर्दैव आहे. आपण त्यांना कशाच्या घाईमध्ये लोटतो आहोत?
हे आपल्याला खरं म्हणजे की शरम वाटण्याची गोष्ट आहे की आपल्याला जे चांगलं दिलं आपल्या पूर्वजांनी, आपले पूर्वज चांगले होते असं आपण म्हणतो, आपण सगळं भूतकाळातच चांगलं असं म्हणतो. जसं की ट्रम्पने सांगितलं की मेक अमेरिका ग्रेट अगेन, तसं आपण म्हणजे पूर्वी चांगलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. पूर्वी अमेरिकेत फक्त
लोकशाही व्यवस्थेच्या विविध पैलूंना स्पर्श करणारं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.